नमस्कार मित्रांनो, कोणत्या सर्वेक्षणाला किती गांभीर्याने घ्यायचं हे तसं संदेहजनकच आहे, कारण लोकसभा निवडणुकीत सगळे ओपिनियन पोल तोंडावर पडल्याचं आपल्या सगळ्यांना दिसून आलं. एक्झिट पोल पण तोंडावर पडले, ओपिनियन पोलही तोंडावर पडले आणि त्यामुळे जेव्हा एखादा नवीन ओपिनियन पोल येतो तेव्हा त्याच्याबद्दल चर्चा करणं हे थोडंसं धाडसाचं असतं. पण कालच किंवा आजच एक नवीन ओपिनियन पोल आलेला आहे आणि तो एक अशा प्रकारचा निष्कर्ष डोळ्यासमोर ठेवतो की महाराष्ट्राच्या मतदारांना नेमकं काय म्हणायचं आहे तेच कळत नाही. राजकीय विश्लेषकांचीही अवस्था जशी गोंधळलेली आहे तशीच महाराष्ट्राच्या मतदारांचीही अवस्था गोंधळल्यासारखी आहे. असं म्हणायचं कारण म्हणजे महाराष्ट्रात एवढं सगळं स्थित्यंतर झालं तरी देखील पहिले पाढे पंचावन्न अशाच प्रकारची स्थिती महाराष्ट्रात या सर्वेक्षणानुसार, टाइम्स आणि मेट्रिज यांच्या सर्वेक्षणानुसार दिसून येते. यामध्ये भाजपाला सगळ्यात जास्त म्हणजे पंच्याण्णव ते एकशे पाच जागा मिळताना दिसतात. भाजपाला गेलेला एकशे पाच जागा होत्या त्या कमी झाल्या तरी त्या पंच्याण्णवपर्यंत घसरतील असं हे सर्वेक्षण सांगतं. शिवसेनेला एकोणीस ते चोवीस, राष्ट्रवादी म्हणजे अजितदादांच्या राष्ट्रवादीला सात ते बारा, शरद पवारांच्या राष्ट्रवादीला साधारणतः तेवीस ते अठ्ठावीस, उबाठा सेनेला सव्वीस ते एकतीस आणि काँग्रेसला बेचाळीस ते सत्तेचाळीस जागा मिळतील. म्हणजे बघा काय झालं ते, म्हणजे पुन्हा एन डी एला एकशे एकवीस ते एकशे एक्केचाळीस आणि महाविकास आघाडीला एक्क्याण्णव ते एकशे सहा जागा मिळतील आणि छोटे पक्ष आणि अपक्ष या सरकारचं भवितव्य निश्चित करतील अशा प्रकारचं उत्तर हे सर्वेक्षण देतं. पण याच्या आतमध्ये जाऊन जर बघितलं तर जो गोंधळ मतदारांचा दिसतो म्हणजे एकनाथ शिंदेंच्या पक्षाला एकोणीस ते चोवीस जागा मिळतील तरी देखील महाराष्ट्रात आजच्या घडीला मुख्यमंत्री पदाचे सर्वात प्रबळ असे दावेदार लोकांच्या पसंतीचा विचार करता एकनाथ शिंदे. सव्वीस टक्के लोकांना एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री म्हणून हवेत. दुसरा क्रमांक सव्वीस जागा मिळवणाऱ्या उद्धव ठाकरेंचा आहे. म्हणजे सव्वीस जागा मिळवणारा नेता राज्याच्या मुख्यमंत्री पदाची स्वप्न बघतो आणि जनताही त्यांना मुख्यमंत्री पदासाठी दुसरी पसंती देते, तेवीस टक्के लोक. म्हणजे एकनाथ शिंदे जेमतेम एकोणीस ते चोवीस जागा मिळवणार आणि तरी सव्वीस टक्के लोकांना ते मुख्यमंत्री हवेत. आणि उद्धव ठाकरे जेमतेम सव्वीस ते एकतीस जागा मिळवणार आणि तरी तेवीस टक्के लोकांना ते मुख्यमंत्री हवेत. आणि देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली भाजपाला पंच्याण्णव ते एकशे पाच जागा मिळणार आहेत, तरी देखील त्यांना अवघ्या एकवीस टक्के, या अर्थात सव्वीस तेवीस एकवीस फार फरक नाही आहे, पण तरी देखील गंमत म्हणजे काँग्रेसला मुख्यमंत्रीपद द्यावं असं कोणालाच वाटत नाही किंवा काँग्रेसच्या नेत्यांचं नाव मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत नाही. तसंच सुप्रिया सुळेंचंही काय, कदाचित कोणीतरी म्हणेल सुप्रिया सुळे तर राज लोकसभेच्या खासदार आहेत, त्यांना कशाला मुख्यमंत्रीपद हवंय. पण दुसरे लोक म्हणतात की सुप्रिया सुळेंना मुख्यमंत्रीपद देण्यासाठीच जे काही महाराष्ट्रात गेल्या पाच वर्षात घडायचं ते घडलं. जर सुप्रिया सुळेंना मुख्यमंत्रीपदी बसवायचं नसतं तर कदाचित यातल्या अनेक गोष्टी घडल्याच नसत्या. पण याच्या पलीकडे जाऊनही जे काही निष्कर्ष आहेत, म्हणजे काय याच्यामध्ये आहे ते गमतीशीर आहे. त्यामध्ये असा एक फॅक्ट, असा एक अशी एक गोष्ट पुढे येते की महायुतीमध्ये तिन्ही पक्षांमध्ये समन्वय आहे, पण महाविकास आघाडीमध्ये समन्वय नाही. हे कालच महाविकास आघाडीची मोठी परिषद मेळावा काय आहे तो पार पडला आणि त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, सुप्रिया सुळे, आदित्य ठाकरे, नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण, सगळेच्या सगळे, प्रियंका चतुर्वेदी, सगळेच्या सगळे सहभागी होते. पण तरी देखील या तीन पक्षांमध्ये समन्वय नाही असं लोकांना वाटतं. लोकसभेत हा समन्वय होता, त्याचमुळे महाविकास आघाडीला एवढं यश मिळालं. त्यावेळेला एकटे उद्धव ठाकरे आणि थोडेसे शरद पवार, पण मुख्यतः उद्धव ठाकरे मोदी सरकारच्या अंगावर बेभानपणे धावून गेले आणि त्यामुळे कदाचित त्याची परिणिती महाविकास आघाडीला मिळालेल्या यशात झाली. पण आता मात्र विधानसभेत आपल्याला विजय मिळणार या आशेने हे तिन्ही पक्ष बेभान झालेत आणि दुसऱ्याला जागा सोडायला, दुसऱ्याला मदत करायला तयार नाही आहेत, मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार ठरवायला तयार नाही आहेत. त्यामुळे कदाचित लोकांना असं वाटत असावं. पण मग महत्त्वाचा मुद्दा राहूनच जातो की जर या पक्षांना गेल्या वेळ इतक्याच, म्हणजे तुम्ही साधारणतः बेरीज करा, शिवसेना एकोणीस ते चोवीस आणि उबाठा सेना सव्वीस ते एकतीस, म्हणजे त्याची बेरीज साधारणतः पंचावन्न एवढीच होते. म्हणजे गेल्या वेळेला छप्पन्न जागा होत्या, यावेळेला पंचावन्न जागा आहेत. शरद पवारांच्या दोन्ही पक्षांना मिळून अठ्ठावीस आणि बारा, म्हणजे अठ्ठावीस आणि बारा चाळीस, ते उलट गेल्यापेक्षा कमी जागा शरद पवारांच्या पक्षाला मिळतात. काँग्रेसलाही साधारणतः तेवढ्याच जागा मिळतात, बेचाळीस ते सत्तेचाळीस, गेल्याला चव्वेचाळीस जागा होत्या. म्हणजे मग एवढं सगळं करूनही महाराष्ट्राच्या राजकारणात पहिले पाढे पंचावन्न, येरेमाच्या मागल्या पुन्हा एकदा पहिल्या स्थानात गोष्टी गेलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे आता नेमका याचा कसा अर्थ काढायचा हा देखील मुद्दा चर्चेला येणं आवश्यक आहे. आता सांगायचा मुद्दा हा की महाराष्ट्र का महत्त्वाचं आहे? जसे म्हणलं, महाराष्ट्र हे देशाला दिशा दाखवणारं राज्य आहे. महाराष्ट्र हे देशाला आणि राजकारणाला पैसा पुरवणारं राज्य आहे. महाराष्ट्रात बॉलिवूड आहे, महाराष्ट्रात माध्यमं आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रात कुठलं सरकार आलं, कुठलं पडलं, कोण जिंकलं, कोण हरलं याचं देशभरात आणि जगभरात त्याचा इम्पॅक्ट होऊ शकतो. हा सर्वे माझी लाडकी बहीण योजना सुरू होण्याच्या आधी करण्यात आलेला आहे. हे यातलं सगळ्यात महत्त्वाचं त्यातला पॉईंट आहे, कारण कालपासनं, परवापासनं आणि आता तर आज तर त्याचा उघड उघड शुभारंभ झाला. महाराष्ट्रातल्या एक कोटीहून अधिक महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि ही योजना महाराष्ट्रासाठी गेम चेंजर ठरेल की नाही माहिती नाही, पण विरोधी पक्षांनी त्याचा एवढा धसका घेतलाय की संजय राऊतांना आज सांगावं लागलं की आम्ही दीड हजारने आम्ही तीन हजार डिपॉझिट करू. नशीब राहुल गांधींसारखं साडेआठ हजार रुपये खटाखट खटाखट एक लाख रुपये वर्षाला आम्ही देऊ. अजितदादा म्हणले पाच वर्षात नव्वद हजार देऊ, पण हे तर एकाच वर्षात एक लाख द्यायला काँग्रेसनी कटिबद्धता दाखवली होती. संजय राऊतांची उडी तीन हजारांपर्यंत गेलेली. हे असं सांगायचं कारण म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्यावर जो आरोप केला त्याच्या मिरच्या त्यांना झोंबलेल्या आहेत की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि महायुती सरकारच्या आणि युती सरकारच्या सगळ्या महत्त्वाच्या योजना त्यांना स्थगिती लावली, बुलेट ट्रेनला स्थगिती दिली, मराठवाडा वॉटर ग्रीडला स्थगिती दिली, त्याच्यानंतर आरे कारशेडचं प्रकरण स्थगिती दिली. प्रत्येक गोष्टीत खोळंबा घालण्याचं काम केलं आहे, सरकारच्या अनेक योजना रद्द केल्या आणि त्यामुळे आता जर चुकून माकून महाविकास आघाडीचं सरकार आलं तर ते पुन्हा एकदा सगळ्या योजना रद्द करतील अशी भीती व्यक्त केलेली आहे. मुद्दा असा आहे की या दीड हजार रुपयांचा मतदानावर किती परिणाम होणार आहे, त्याच्यामुळे संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील हे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर, मग काहीशे जागांवर म्हणजे शंभर प्लस जागांवर, मग भाजपाचे नेते जिथे आहेत अशा जागांवर त्यांना पाडण्यासाठी सज्ज झाले असताना या सगळ्यांची बेरीज केली तर अपक्ष छोटे पक्ष याच्यामध्ये संभाजीराजे छत्रपती यांचा पक्ष आहे, स्वराज्य पक्ष. याच्यामध्ये राजू शेट्टींचा पक्ष आहे, याच्यामध्ये एम I am आहे, याच्यामध्ये सदाभाऊ खोत यांचा पक्ष आहे आणि याच्यामध्ये कदाचित नवीन अस्तित्वात आला तर मनोज जरांगे पाटील यांचाही पक्ष आहे. आणि एवढ्या सगळ्या मोठ्या मांदियाळीला जागा फक्त पंधरा वीसच मिळत आहेत. याचा अर्थ जर हा सर्वे खरा असेल तर जे महाराष्ट्राच्या राजकारणात जे एका प्रकारचं दहशतीचं वातावरण निर्माण करण्यात आलेलं आहे, एका प्रकारचं विद्वेषाचं वातावरण निर्माण करण्यात आलेलं आहे, जाती जातीत विद्वेषाचं वातावरण निर्माण केलेलं आहे, त्याचा काहीच परिणाम होणार नाही का? म्हणून म्हटलं की या सर्वेतनं उत्तरं जेवढी मिळतात त्याच्यापेक्षा जास्त प्रश्न पडतात. पण तरी देखील अशा प्रकारचं सर्वेक्षण जेव्हा पुढे येतं तेव्हा त्याच्यातनं महाराष्ट्र नेमका कुठल्या दिशेला जातोय याचा एक अंदाज येतो. तो अंदाज खरा आहे असं मी अजिबात मानत नाही. आणि अजून बऱ्याच गोष्टी घडायच्या बाकी आहेत. जी सगळ्यांची तडफड चालू होती आज की मोदी म्हणतात वन नेशन वन इलेक्शन, पण स्वतः एकाच वेळेला चार राज्यातल्या निवडणुका घेत नाही. म्हणजे वन नेशन वन इलेक्शनला विरोध करायचा. जे जसे मोदींचा जर डबल ढोलकी आहे, दुटप्पीपणा आहे, तर तुमचा पण दुटप्पीपणा आहेच. तुम्हाला एकत्र निवडणुका घ्यायला नको आहेत, कारण प्रचाराला अवधी मिळाला पाहिजे. आणि आता महाराष्ट्र आणि हरियाणाच्या निवडणुका एकत्र घेतल्या नाहीत, महाराष्ट्रात आणखीन दोन महिने वाढवले आणि त्याच्यात काही महाराष्ट्रातल्या निवडणुका पुढे ढकललेल्या नाही आहेत. तांत्रिकदृष्ट्या महाराष्ट्राची विधानसभा जोपर्यंत अस्तित्वात आहे ती विसर्जित होण्याच्या आत नवीन विधानसभा अस्तित्वात यायला पाहिजे आणि ती यायची असेल तर नोव्हेंबरमध्ये निवडणुका होऊन ती अस्तित्वात येऊ शकते. पण मुद्दा निवडणुका ढकलण्याचा नाही आहे. मुद्दा या लाडक्या बहिणींना आणखीन एक महिन्याचे पैसे मिळतील आणि त्यांची आणखीन मतं आपल्यापासून दूर जातील हा आहे. आणि त्यामुळे हे जे सर्वेक्षण आहे ते मनोरंजन तर करतंच, पण महाराष्ट्राच्या राजकारणात एवढं सगळं होऊ नये, पुन्हा जैसे थे अशीच परी असल्याचं परिस्थिती असल्याचं दाखवून देत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.